कोकणचा वाघ म्हणून महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणात दरारा असलेलं नाव म्हणजे नारायण तातू राणे. बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल असाच नारायण राणेंचा स्वभाव. या स्वभावामुळं अधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांमध्ये त्यांचा वेगळाच वचक आहे. मनावर घेतलेली गोष्ट तडीस नेल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही ही त्यांच्या कामाची खासियत. त्यांच्या कामाला अभ्यासाची जोड आणि गरज पडेल तेव्हा आक्रमकपणा. त्यामुळे भले भले नारायण राणेंना दचकून असतात ते यामुळेच. राजकीय गणितं मोठ्या शिताफीनं सोडवण्याचं कसब नारायण राणेंकडे आहे. कुठे गुगली टाकायची आणि कुठे भेदक मारा करायचा आणि विरोधकांना क्लीन बोल्ड करायचं, एवढी राजकीय मुत्सद्देगिरी नारायण राणे यांच्या क्षणोक्षणी दिसून येते. कोकणवासियांचा कोणताही प्रश्न असो, तो पोटतिडकीने आणि तेवढ्याच आक्रमकतेने सभागृहात मांडताना राणे सभागृह हलवून सोडतात. विरोधी पक्षनेतेपदी असताना अनेक मंत्र्यांना त्यांनी घाम फोडलेला पाहायला मिळाला. कोकण आणि कोकणचा विकास हे नारायण राणेंच्या जिव्हाळ्याचे विषय. अनेकदा त्यांनी हे बोलूनही दाखवलं. नारायण राणे यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी एकोणीसशे अडुसष्टमध्ये शिवसेनेतून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. कारकिर्दीच्या सुरुवातीच्या काळात त्यांनी युवकांना शिवसेनेशी जोडण्याचं काम केलं. यामुळे लवकरच नारायण राणे शिवसेनेत लोकप्रिय झाले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हेही नारायण राणेंच्या कार्यशैलीने प्रभावित झाले आणि त्यांनी नारायण राणेंना चेंबूरमध्ये शिवसेनेचे शाखा प्रमुख केलं. यानंतर शिवसेनेत नारायण राणेंचा दर्जा झपाट्याने वाढला. राणे एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद पर्यंत शिवसेनेचे नगरसेवक होते. एकोणीसशे नव्वद साली विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेनेनं नारायण राणेंना तिकीट दिलं आणि नारायण राणेंनी निवडणूक जिंकून तो निर्णय योग्य असल्याचं दाखवून दिलं. एकोणीसशे शहाण्णवमध्ये महाराष्ट्रात भाजप आणि शिवसेनेच्या युती सरकारमध्ये नारायण राणे महसूल मंत्री झाले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जेव्हा मनोहर जोशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचे विश्वासू सहकारी नारायण राणे यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री केलं. शिवसेना भाजप काळात दुसरे मुख्यमंत्री होऊन त्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलं. केंद्रीय मंत्रिपदापर्यंत जाण्यासाठी विश्वासही संपादन केला. अशा कोकण विकासाचा ध्यास घेतलेल्या या नेत्यास टीम कोकणसाद लाईव्हकडून वाढदिनी लक्ष लक्ष शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री माननीय नारायण राणे साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विशाल परब, युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, युवा उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते.